माझा नवरा दरवाजा लावून दोन जाड महिलांबरोबर असं काही काम करायचा की मला माहीत देखील होऊ देत नव्हता. त्याचं गुपित माहीत करण्यासाठी मी त्या दोन महिलांना एवढं भिडवलं की त्यातील एका उंच व जाड महिलेच्या ब्लाऊजमधून उसळ्या टाकत एक रबरी चेंडू टनाटन उड्या मारतच माझ्याजवळ आला. बाई, मी माझ्या आयुष्यात असलं कधीच पाहिलं नव्हतं. माझं नाव शीतल आहे. काही वर्षापूर्वी माझ्या नवऱ्याची परिस्थिती खूप चांगली होती. त्याच्याकडे भरपूर पैसा होता. पण अचानक असं काही झालं की माझ्या नवऱ्याकडे काहीच शिल्लक राहिलं नाही. आम्ही पूर्णपणे रस्त्यावर आलो होतो. मित्रांच्या वाईट संगतीमुळे माझ्या नवऱ्याला जुगार खेळण्याचा नाद लागला होता. स्वतःचा बिझनेस आणि दहा एकर शेती व घर माझा नवरा जुगारात हारला होता. ज्या दिवशी त्याच्याकडे एक रुपयाही शिल्लक राहिला नव्हता तेव्हा त्याचे डोळे उघडले आणि माझ्या नवऱ्याने माझी माफी मागितली. तो म्हणाला की शीतल, मी यापुढे कधीही जुगार खेळणार नाही. यापुढे आपण दोघे चिकाटीने काम करू आणि परत आपला संसार उभा करू. एक चांगली बायको म्हणून मी माझ्या नवऱ्याचा कसोटीने साथ दिला. मी त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करत राहिले. माझा नवरा आणि मी बाजारामध्ये वडापाव विकण्याचा धंदा करत होतो. पण त्या वडापावच्या व्यवसायामध्ये एवढा पैसा मिळत नव्हता की जेणेकरून आम्ही स्वतःचे घर बनवू शकतो. त्यासाठी आम्हाला दुसरे काम शोधावे लागणार होते, ज्यामध्ये भरपूर पैसा मिळेल. मोठ्या कंपनीत चांगल्या पदावर नोकरीला लागण्यासाठी माझ्या नवऱ्याकडे कोणतीच डिग्री नव्हती. तो फक्त दहावी पास होता. एके दिवशी दुपारी माझा नवरा घरी आला आणि म्हणाला की शीतल, आपण दुसरीकडे किरायाने घर आणि एक क्लिनिक चालू केले आहे. तो म्हणाला की आजच आपण इथले सर्व सामान घेऊन नवीन घरी जाऊ. मग आम्ही दोन चार तासात सर्व सामान गोळा करून नवीन घरी राहण्यासाठी गेलो. माझा नवरा दहावी पासच होता. मी मनात विचार करत होते की दहावी पास असताना त्यांनी असे कोणते क्लिनिक चालू केले होते की त्याला कोणत्याही डिग्रीची गरज नव्हती. तो मला कधीही क्लिनिकच्या आतमध्ये येऊ देत नव्हता. आमचे क्लिनिक आमच्या घराच्या वरच्या मजल्यावर होते. त्याने मला खालीच कंपाऊंडर म्हणून चिठ्ठ्या फाडण्यासाठी ठेवले होते. मला खूप उत्सुकता वाटायची की मी देखील क्लिनिकमध्ये जाऊन पाहावे की माझा नवरा नेमका आतमध्ये काय काम करतो आहे. पण जेव्हा मी माझ्या नवऱ्याला याबद्दल विचारायचे तेव्हा तो माझ्यावर खूप रागराग करायचा. म्हणून मी काही दिवसांनी तर या क्लिनिकबद्दल त्याला विचारायचे सोडूनच दिले होते.
मी फक्त माझे कंपाऊंडरचे काम करायचे. येणाऱ्या पेशंटकडून फी घेणे, त्यांचे नाव लिहिणे एवढेच काम माझ्याकडे त्याने दिले होते. गेले कित्येक दिवस मी पाहत होते की आमच्या क्लिनिकमध्ये फक्त बायकाच येत होत्या. मग मी माझ्या नवऱ्याला विचारले की आपल्या क्लिनिकमध्ये फक्त बायकाच पेशंट म्हणून का येतात? त्यावर माझ्या नवऱ्याने याचे काहीच उत्तर दिले नाही. तो नाराज होईल म्हणून मी देखील त्याला याबद्दल परत काहीच विचारले नाही. एके दिवशी क्लिनिकमध्ये सीमा नावाची एक विवाहित पेशंट आली होती. मी तिला विचारले की तू इथे कोणता उपचार घेण्यासाठी आली आहेस? त्यावर सीमा म्हणाली की माझे लग्न दहा वर्षापूर्वी झालेले आहे, तरी देखील अजून मला कसलंही मूलबाळ नाही, म्हणून मी मूलबाळ होण्यासाठी येथे उपचार करून घेण्यासाठी आले आहे. तिचं असं उत्तर ऐकून मला माझा नवरा काय करत आहे हे समजले. मला समजले की माझा नवरा वांज असलेल्या महिलांवर उपचार करण्याचे काम करत आहे. माझा नवरा प्रत्येक पेशंटकडून पन्नास हजार ते लाख रुपयापर्यंत फीस घेत होता. त्यामुळे खूप दिवसापासून वांज असलेल्या बायाच त्याच्याकडे उपचारासाठी येत होत्या. ज्या महिलांना मूलबाळ होत नव्हते त्यांचे अर्धे पैसे माझा नवरा उपचारानंतर परत देऊन टाकत होता. उपचार करून देखील मूलबाळ होत नाही म्हणून अर्धे पैसे वापस करणे, त्याच्या अशा निर्णयाचा मला फारच गर्व वाटायचा. म्हणून माझ्या नजरेत माझ्या नवऱ्याची खूपच इज्जत वाढली होती. ती सीमा नावाची पेशंट याच गावात राहत होती. तिने मला तिच्या घरचे सर्व काही सांगितले होते. मूलबाळ नाही म्हणून तिला तिची सासू खूप त्रास देत होती आणि तिचा नवराही सीमाला दुसरं लग्न करण्यासाठी अधूनमधून धमकवत होता. सासू आणि नवऱ्यामुळे सीमा खूपच त्रासून गेलेली होती. म्हणून ती कशाही पद्धतीच्या उपचाराने मूलबाळ होण्यासाठी या क्लिनिकमध्ये आलेली होती. सीमाला फक्त काहीतरी मूलबाळ पाहिजे होते, जेणेकरून तिच्या नवऱ्याचं आणि सासूचं तोंड बंद होईल. सीमा क्लिनिकमध्ये आल्यानंतर माझ्याजवळ तिचं मन मोकळं करायची. ती खूप रडायची. मी तिला सहानुभूती देऊन गप करायचे. माझ्या नवऱ्याने उपचारासाठी सीमाला एक तारीख दिली होती. त्या तारखेला सीमा क्लिनिकमध्ये हजर झाली. ती वरच्या मजल्यावर क्लिनिकमध्ये गेली. तब्बल दोन तासांनी बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर ती खूप उदास होती. ती खूप दमून गेल्यासारखी दिसत होती. मी तिला बोलले, पण तिने मला माझ्या बोलण्याचं कोणतंच उत्तर दिलं नाही आणि तसेच घराकडे निघून गेली. आल्यानंतर तर सीमाचे वागणे चांगले होते. उपचार घेतल्यानंतर असं काय झालं की सीमा मला न बोलताच उदास वृत्तीने क्लिनिकमधून निघून गेली. मला क्लिनिकमध्ये नेहमी जाणवायचं की काही महिला उपचारासाठी आल्यानंतर अशाच उदास होऊन घराकडे जात होत्या आणि काही महिला तर खूपच कमजोर झालेल्या दिसत होत्या.
काही जणी आनंदीही दिसायच्या. मलाच कळत नव्हतं की माझा नवरा असा कोणतं औषध देतो की कोणी आनंदी तर कोणी खूपच दुःखी होतं. पण सहसा क्लिनिकमध्ये उपचार घेतल्यानंतर नव्याण्णव टक्के वांझ बायांना मूलबाळ होतच होते. मग त्या दुःखी आणि उदास का होत होत्या हेच मला जाणून घ्यायचे होते. रात्री जेवण झाल्यानंतर मला रात्रभर झोपच आली नाही. मी हाच विचार करत होते की माझा नवरा क्लिनिकमध्ये असं काय करतो की ज्यांना मोठमोठ्या डॉक्टरांनी मूलबाळ होणार नाही असे सांगितलेले असते त्यांना सुद्धा मूलबाळ होते. माझ्या नवऱ्याकडे असं कोणतं औषध आहे हेच मला बघायचं होतं. मी आता माझ्या नवऱ्याकडे आणि क्लिनिकमध्ये येणारे जाणाऱ्या प्रत्येकाकडे बारकाईने लक्ष ठेवत होते. त्यामध्ये आठ दहा दिवसात मला असे जाणवले की माझा नवरा क्लिनिकमध्ये एकटा उपचार करत नाही. कोणीतरी दोन जाड महिला दररोज त्याच्या जोडीने असतात आणि त्या दररोज सकाळी येतात आणि संध्याकाळी घराकडे निघून जातात. पण कधी मला त्या महिलांचा चेहरा दिसला नाही. त्या दोघी ओढणीने किंवा स्टॉलने चेहरा झाकूनच यायच्या. मी त्या दोघींना खूप वेळा बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्या माझ्याबरोबर बोलत देखील नव्हत्या. त्या तशाच क्लिनिकमध्ये निघून जायच्या. मी त्या दोघींचा चेहरा पाहण्यासाठी कित्येक वेळा खूप प्रयत्न केले, पण माझे सर्व प्रयत्न वाया गेले. म्हणून मी काहीतरी युक्ती करून माहिती करणार होते की नेमकं त्या दोघी कोण आहेत. मी वेगवेगळी शक्कल सुचवत होते. मी त्यांची हकीकत माहीत करण्यासाठी एक डुप्लिकेट साप घेऊन आले आणि ज्या वेळेस त्या दोघी क्लिनिकमध्ये प्रवेश करणार त्याच वेळेस मी तो साप त्यांच्या अंगावर अशा प्रकारे पाडला की त्यांना काहीच समजले नाही. त्या दोघींचा थरकाप उडाला. त्यातील एक उंच आणि जाड बाईच्या ब्लाऊजमधून एक रबरी चेंडू टनाटन उड्या मारत खाली पडला आणि त्या दोघी तशाच घाबरत क्लिनिकच्या आतमध्ये निघून गेल्या आणि तो रबरी बॉल मी उचलला. आता मला पक्कं कळालं होतं की क्लिनिकमध्ये काहीतरी वेगळीच डाळ शिजत आहे. मला नव्याण्णव टक्के माहीत झालं की या दोघी स्त्रिया नसून पुरुष आहेत. मग मी विचार करू लागले की मग हे पुरुष आहेत तर असे स्त्रियांच्या वेशामध्ये क्लिनिकमध्ये का येतात आणि यांचा असे वेश पालटून येण्यामागे माझ्या नवऱ्याचा काय संबंध? यात माझ्या नवऱ्याला काय फायदा? मी क्लिनिकच्या आतमध्ये कित्येक वेळेस लपून पाहण्याचा प्रयत्न केला, पण क्लिनिकला कुठूनच खिडकी नव्हती आणि दरवाजा तर माझा नवरा पेशंट आत शिरला की लावून घ्यायचा. माझ्या नवऱ्याचे हे गुपित माहीत करण्यासाठी मला आता काहीतरी दुसरी शक्कल लढवावा लागणार होती. नंतर मी दोन दिवस खूप विचार करून एक निर्णय घेतला. त्यासाठी मला एक नवीन महिला हवी होती. मग अशाच एका महिलेला बुरखा घालून मी चिठ्ठी फाडली आणि माझ्या नवऱ्याच्या क्लिनिकमध्ये दाखल केले. तिला मी आधीच सर्व काही समजावून सांगितले होते.
आता मी निवांत खाली खुर्चीवर जाऊन बसले. मला आता माझ्या नवऱ्याचा सर्व काही खेळ माहीत होणार होता. त्यामुळे मला खूपच गुदगुल्या होत होत्या. माझ्या नवऱ्याचं गुपित माहीत करण्यासाठी जी महिला मी क्लिनिकच्या आतमध्ये पाठवली होती ती थोड्याच वेळात रडतच बाहेर आली. मग मी तिला क्लिनिकच्या बाहेर नेऊन विचारले. मग त्या महिलेने मला क्लिनिकमध्ये घडलेलं सर्व काही गुपित सांगितलं. हे ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. तिचं हे बोलणं ऐकून मी सुन्न झाले होते, कारण मला वाटत नव्हतं की माझा नवरा असा काही काम करत असेल. माझा नवरा असं काही काम करत होता की त्यामुळे मला लोकांना तोंड दाखवायची सुद्धा लाज वाटत होती. मग मी त्या महिलेला घेऊन तसेच माझ्या नवऱ्याच्या क्लिनिकमध्ये शिरले. मला पाहताच माझा नवरा दचकला आणि मला म्हणाला, तुला कित्येक वेळेस सांगितलं आहे की तू क्लिनिकच्या आतमध्ये येत जाऊ नकोस म्हणून. तू बाहेरच थांब, चिठ्ठ्या फाड आणि तुझे काम कर. त्यावर मी माझ्या नवऱ्याकडे पाहून चांगलेच डोळे वाटारले. ती बुरख्यावाली महिलाही माझ्या नवऱ्याकडे पाहून डोळे वाटारत होती. मग मी चांगला बोलण्याचा दणका सुरू केला. मी त्याला म्हणाले की तुला लाज वाटत नाही असे काम करायला? बाईच्या रूपात आलेले ते दोन माणसेही आतमध्येच बसलेली होती. मी त्यांनाही चांगले खडसावले. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले की केवळ पैशासाठी एवढी घाण काम करायला तुम्हाला लाज वाटत नाही का? माझा नवरा असं काही काम करायचा की ते कोणाला पण सांगायची सुद्धा मला लाज वाटते. तो तर येणाऱ्या वांझ बायांना मूलबाळ होण्यासाठी परपुरुषाबरोबर झोपायचं सांगायचा आणि स्त्रियांच्या रूपात ते दोन पुरुष हे घाण काम पार पाडत होते. समाजाच्या वाईट बोलण्यामुळे, घरातील लोकांच्या टोचून बोलण्यामुळे, सासू सासऱ्यांच्या व नवऱ्याच्या त्रासामुळे काही महिला अशा घाण कामासाठीही तयार होत होत्या. कारण ज्यांना दहा पंधरा वर्षापासून मूलबाळ नव्हते ते काहीही करून मूलबाळासाठी प्रयत्न करीत होते, जेणेकरून समाजाचे तोंड बंद करता येईल आणि समाजात त्यांच्या नवऱ्याचा पुरुषपणाही जपून राहील. काही स्त्रियांना तर त्यांचे नवरेच अशा कामासाठी भाग पाडायचे आणि मूलबाळ पदरात पाडून घ्यायचे. आणि ज्या महिला अशा वाईट कामासाठी तयार होत नव्हत्या त्यांना माझा नवरा बेशुद्ध करून त्यांच्यावर महिलेच्या रूपात येणाऱ्या त्या दोन पुरुषांच्या शुक्राणूंचं अवघड जागेत इंजेक्शन द्यायचा. कारण तो असं काही करत होता की ते मला सांगायचं सुद्धा लाज वाटते. एवढे करून देखील ज्यांना मूलबाळ होत नव्हतं त्यांचे अर्धे पैसे तो परत करायचा, जेणेकरून त्याला समाजात मान प्रतिष्ठा प्राप्त होईल. पण आता मला त्याचं गुपित माहीत झालं होतं, म्हणून माझ्या नजरेत माझा नवरा पार उतरला होता. मग मी त्या बुरख्यावाल्या बाईचा चेहरा माझ्या नवऱ्यासमोर उघडा केला. तेव्हा माझा नवरा दचकला. तो घामाघूम झाला, कारण त्याने स्वतःच्या बहिणीला समोर पाहिले होते. मी माझ्या नवऱ्याचे गुपित उघडण्यासाठी त्याच्याच बहिणीचा वापर केला होता. मग माझ्या नवऱ्याला त्याची बहीण चांगलीच बोलली. ती म्हणाली की तू असं काही काम करशील म्हणून मला वाटले नव्हते. तुला भाऊ म्हणण्याची देखील मला लाज वाटते. एवढं सगळं झाल्यानंतर माझ्या नवऱ्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा होऊ लागल्या. त्याला त्याची चुकी समजली. मग त्याने आमच्या दोघींसमोर हात जोडले आणि म्हणाला की चार पैशासाठी मी असे वाईट वागलो, हे मी असं करायला नव्हतं पाहिजे, पण पैशाच्या लोभापायी मला काही समजलेच नाही. पण माफी मागून काम भागत नव्हते, कारण त्याने मोठा गुन्हा केला होता. म्हणून मी त्याला म्हणाले की तू तुझा गुन्हा आता कबूल कर आणि जी काही शिक्षा मिळेल ती भोग, मगच आपण संसार करू. तो माझा नवरा आहे म्हणून त्याचे कोणतेही वाईट कृत्य मी सहन का करायचे? नवरा जरी असला तरी तो चांगला वागणारा असावा, समाजाचे कल्याण करणारा असावा. दुसऱ्याला त्रास देऊन कमावलेल्या संपत्तीचा काहीच उपयोग नसतो. माझ्या नवऱ्याला वाटत होते की मी त्याची बायको असल्यामुळे त्याचे असले घाण कृत्य पाहून मी त्याला माफ करेल, पण त्याचा हा अंदाज चुकीचा ठरला. मग त्याला काही दिवसांची शिक्षा झाली, पण त्याने कायमचं मला गमावलं होतं. आता मी एकटीच राहायचं ठरवलं होतं. मित्रांनो, कथा आवडली तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.